हाय, नमस्कार. चला आता काय नाही बा, सकाळधरनं कामच करते या. हे असं गावात काढलं, हे केलं. आज काय कामाला गेलीच नाही. मला ही चुकाट्याच आधी पहिलं गावात काढून घ्यावं म्हणून गावातच काढत बसली. तर आमचा फॅन बी बंद पडला आहे आणि सगळंच बंद पडलं आहे, टेप बी बंद पडला आहे, काहीच नाही टाईमपासला. ते गेलं त्या गावात. म्हणलं फॅन आणि झोपी नाही की आता मस्त पुढच्या महिन्यापासून थंडी लागल, पण आता आबाळामुळं सगळं हेच व्हायला लागलं या. मरणाचं गुदमरतंय गुदमरतंय. रात्री पाऊस पडला होता, रातभर होता, पण ते आधी वाळलेलं. 8 दिवस पाऊस नव्हता, लय दिवस झालं पाऊस नाही की आता 8-15 दिवस झालं पाऊस नाही. त्याच्यामुळं तर सूर्य माझ्या डोळ्यावर चमकतोय इकडून. माझा हात बी बसत नाही का, खुरपं घेतलंय आणि ते गदा गदा कॅमेरा हलतोय, काय करावं. तर आता तुम्ही काल बघितलाच असेल की व्हिडिओ. परत अजून तुम्ही म्हणता की यांची नाटकं चालू असते ते नामकच फलानच. मग माझं म्हणणं फक्त आहे की असं की आधी व्हिडिओ बघावा. टायटलला काय टायटल कोणी बी टाकतं, व्हिडिओमध्ये काय आहे नेमकं काय नाही ते बघायला पाहिजे का नाही. तर मी असंच बसते, माझ्या लई डोळ्यावर चमकायला लागले येतं. तर त्यांनी आधी व्हिडिओमध्ये बघायचं असतंय नेमकं काय आहे काय नाही, मग तिथनं बोलायचं असतंय. तर तुम्ही बघितलंच की काय काय बघितलंच असेल माझ्या व्हिडिओमध्ये. असे बी नाही की 5 जणांना 5000 माणसाने बघितलेला हा व्हिडिओ. तर नेमकं त्यात काय होतं व्हिडिओमध्ये काय नव्हतं. म्हणजे यांचं म्हणणं आहे की आम्ही सासूला धरून कवा राहूनच बघा. फक्त यांचं एकच म्हणणं असतं या की आम्ही सासूला धरून राहूनी. तर अशी कुठली तरी भाऊजाई अशी ऐकून घेईल का सांगा बरं की मी नाही त्यातली आणि कडे लावा आतली. आता माझं काय बघितलं आणि काय नाही ती त्यांनाच माहिती. बरं मी तशी काय असं ना असे तर भावानी नांदवली नसती की मला इथं रोज उठता बसता उठता बुकीन बसता लाद दिली असते.
परत विषय आला की आईबापाला मी सांभाळते या. तर आता आम्ही तर तुमच्यासारखं आईबापा घरी बसून सांभाळत नाही की. ते कसं का असाना नवरा, पण नवऱ्यापाशी नांदून तर सांभाळतोय, आईबापाला बघतोय. आणि ती कर्तव्य असतंय या हे लेकींचं की आई वडील आजारी पडल्यावर लेकीनं जावंच लागतं या, कारण का त्यांनी आपल्याला जन्म ते दिलेला असतो या. ते विषय झाला. परत अजून परत विषय अजून कुठला आला बरं? काय मला आठवण आहे बघा, मी वाचलंय आता. बरं, आता मला वाचा येत नसलं तर मी वाचून घेते. मग त्यासाठी चार पुस्तकं वाचावं लागते ते, मग वाचा येत असतं या. लोकांकडून काय वाचून घ्यायचं या? आपल्या जी बुद्धीला पटतं का नाही ते आपण करायचं असतंय आणि ते आपण वाचायचं असतंय. मग तिथनं पुढं बोलायचं असतंय की लोकांनी फुगवलं, मग तिथनं बोलायचं नसतंय. आणि मी फक्त ही चॅनल तुमच्यासाठी नाही चालू केला, ही मला ते राहतायला त्यांना असं वाईट वाटलं की माझं
मग ताईला काय नाही खायला लागली.
बरं खाऊ दे. त्यांना वाईट वाटलं माझं की मी भटीवरच हाय, जसं लगीन झालं तसं, म्हणून मला चॅनल खोलून दिलाय की तुमचा संबंध नाही मला की घालून पाडून बोलायचं. हाय माझे सासू सासरं, मी येते जाती जाणार येणार, ती माझ्याकडे येणार. आणि विषय आला की तुमचं नाव कुणी घेतलं बी नव्हतं का? तुम्ही आता माझं चुकत असलं तर सांगा मला नेमकं
मग तुझा बी
की त्यांचं नाव घेतलं की काय. आमच्या चौघा चौघाचं चाललं होतं, सासूचं, मावस सासूचं, त्यांचं आणि माझं, ते बी चेष्टाने चाललं होतं.
मी भूताला.
परत विषय आला पैशाचा. पैशाचा विषय आला तर कारण का माझ्यापाशी होतं 40 रुपये, म्हणून मी 40 रुपये दिलं. आणि तसं बी बाई माणसाकडे पैसे लई नसतातच की, गड्यांकडेच असते ते. तर दिलं तर मग कशाला हांगून काढायचं? आता हांगून काढायचा विषयच येत नाही. माझ सासू सासरा आहे ती मी देणार घेणार. चिखलाला पाणी कावा तुटत नसतं या. आणि त्याच्यामुळं मला काय कोणी घालून पाडून बी बोलायचं नाही आणि काहीच नाही. आणि मी असं व्हिडिओमध्ये फक्त सांगितलंय, माझं जे काम धंदा आहे ती मीच दाखवणार आहे. त्याच्यामुळं कुणीच मला संबंधच नाही बोलायचा.
आणि तसं तर लईच वाटलं असलं की मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली. नेमकं काय बघितलं आमचं ते इथं यायचं नाही तर आम्ही तिथं येऊ. आम्हाला काय ही नाही तिथं यायला लय अवघड. कुठलं चार पाच गडे असलं ते दाखवायचं, ठेवलं बिवलं असलं तर. आणि एवढं ही आम्ही हे करतोय का नाही, राहतो या. आता मला बोलायचं नव्हतं पण मी बोलतीच. एवढं राहतोय ती आम्ही या भांडणाला भिवूनच इकडं राहतोय बा. हे असल्या वनात राहिल्याने आहे का कोणी शेजार पाजार आला इचू काट्यातनं साप बीप तर आहे का नाही मरायची बारी. हाय रोड इकडून तिकडून कुणी चुरटी बिरटी आले तर हानतेली का नाही आम्हाला? आणि हाणलं आणि मारलं तर कोण बघायला आहे आम्ही? आम्हाला काही येडं लागले ते का इतकं गाव सोडून इकडं इतक्या लांब यायला? तुमच्या नाही नादी लागून आम्ही तुमच्या नाही करून तरी तुम्ही आमच्यावरच ही करत असला तर तुम्हाला किती भांडणाचा नाद म्हणायचा ती. हं? आणि जशी आपली कशी आई बाप्पा लागते ते का नाही आपल्याला, तशी मला बी लागते ते आई बाप्पा. मी सांभाळणार जेवढं माझ्यातनं कष्टातनं काय होईल का नाही त्यांना मी घेणार देणार. कुणी मला बोलायचा संबंध नाही. आणि मी कुणाचं नाव बी घेतलं नव्हतं.
मग ताई आली हो.
मी फक्त सासूसाठी आलती, सासऱ्यासाठी आलती, बस. मला काय कुणाचं घेणं देणं नाही. आणि तसं बी सांगायचं असलं तर हिडीव बंद कर तरी करणार मी तुम्हाला, कारण का बघवतच नसलं तर मी तर काय करणार. आणि आम्हाला काय घेणं देणं आहे, तुमची मदत केली काय केली.
ए मम्मी, ताईने खूप बघितलं, मला काढायचं होतं.
बर.
मग सांग ना.
अयो पोरग पडलं गे, हो का इटावरच पडलं, हो का इटावरच पडलं.
ताई म्हणत झालंय.
हो का
ताई म्हणत झालंय.
त्याच्या अंगातच अवसानच नाही काय, नुसतं असंच.
ताई म्हणत झालंय.
बरं बरं ग बस, शांत बसा,
हा, माझ्यामुळे झालंय.
शांत बसा.
झालंय.
तर जाऊ द्या, आपली आपली तयारी बी आहे तशी व्हिडिओ बंद करायची, करा म्हणलं तर करणारच आहे, कारण का तुमचं ऐकून तर आम्ही इथपर्यंत आहे आज.
ताई म्हणत.
मग आता तेवढंच करा म्हणलं तर तेवढं बी करतो. चल तर चला आता बाय.
अय मम्मी.